निवडणुका संपलेल्या आहेत, आता फक्त वाट आहे ती निकालाची, कोणाची सरकार येणार आहे आणि कोण विरोधी पक्षामध्ये बसणार आहे. तर त्या अनुषंगाने काही कंपन्या Exit Poll देत असतात, म्हणजे अंदाज कोणाला किती जागा मिळणार आहे. तसा निकाल तर 23 नोव्हेंबरला लागणारच आहे, पण त्या अगोदर यांना उत्सुकता असते की कोण जिंकणार आहे आणि म्हणून त्यांच्यानुसार कोण कोणाची पार्टी सत्तेमध्ये येणार आहे ते बघूया. तर सर्व इलेक्टोरल एजनुसार महायुतीला 121 जागा मिळणार आहेत, तर महाविकास आघाडीला 150 जागा मिळणार आहेत आणि इतर पक्षांना 20 जागा. त्यानंतर पोल डायरीमध्ये महायुतीला 122 ते 186 जागा मिळणार आहेत, महाविकास आघाडीला 69 ते 121 जागा मिळणार आहेत, तर इतर पक्षाला 12 ते 29 जागा. चाणक्यानुसार महायुतीला 152 ते 160 जागा मिळणार आहेत, तर महाविकास आघाडीला 130 ते 138 जागा मिळणार आहेत आणि इतर पक्षाला 6 ते 8. मॅट्रिक्सनुसार महायुतीला 150 ते 170 जागा मिळणार आहेत, महाविकास आघाडीला 110 ते 130 जागा मिळणार आहेत आणि इतर पक्षाला 8 ते 10 जागा मिळणार आहेत.